शिरपूर तालुका पोलीसांकडून पाच गावठी कट्टे व अकरा जिवंत काडतुसे जप्त करून मोठी कारवाई करण्यात आली आहे. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या बातमीच्या आधारे शिरपूर पोलिसांनी सापळा रचत ही कारवाई केली असल्याचे सांगितले. सिनेस्टाईल पाठलाग करून लोकसभा निवडणुकीचा पार्श्वभूमीवर ही मोठी कारवाई झाली असल्याचे बोलले जात आहे. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार सदर इसम हे मध्य प्रदेश उमरटीकडून खामखेडा फाटा शिरपूर मार्गाने येत असल्याची माहिती मिळाली होती. पोलिसांनी संशयित इसमांना थांबविण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी त्यांच्या ताब्यातील मोटरसायकलीचा वेग वाढवून पळ काढला. शिरपूर पोलिसांनी पाठलाग करत अनेर येथे आरोपींना पकडण्यात यश आले. सिनेस्टाईल पाठलाग करून पकडण्यात आलेल्या दोन्ही आरोपींविरुद्ध भारतीय हत्यार कायदा कलम अंतर्गत शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Shri news Shirpur.
इथले सिनियर पी आय श्रीराम पवार आणि भूषण पाटील यांना अशी <coughs> बातमी मिळाली होती की मध्य प्रदेशमध्ये जे उमरटी गाव आहे त्या उमरटी गावामधून दोन इसम काही कट्टे विक्रीसाठी येथे आणत आहे. त्या अनुषंगाने त्यांनी ट्रॅप लावला असता <coughs> बाबासाहेब रामभाऊ मिसाळ हा वय अठ्ठेचाळीस, संभाजीनगर येथे राहणारा आरोपी आहे आणि परमेश्वर भाऊसाहेब मिसाळ हा जालना येथे राहणारा आरोपी आहे. या दोघांनाही ताब्यात घेतले असता आपल्याला एकूण पाच गावठी कट्टे, त्याचप्रमाणे नऊ एम एम असे अकरा जिवंत काडतूस असे आपल्याला मिळालेले आहे आणि एकूण तीन लाखाच्या वर मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. तीन पंचवीस आर्म्स ॲक्टच्या अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. दोन्ही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि हे नेमके कट्टे कोणासाठी विकत घेण्यात आले होते याचा तपास आता चालू आहे. धन्यवाद.